नमस्कार. तर आपण पाहू शकतो की सगळीकडं निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे, सगळीकडं हिरवगार या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे मे महिन्यामध्ये जो उन्हाळा असायचा, ज्या मे महिना हा एकदम उन्हाचा कडक असायचा, पण निसर्गाची कुठेतरी हालचाल झाल्यामुळे हा पाऊस जो 7 जूनला पडायचा तो एक महिना अगोदरच या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. आणि या पावसामुळे, अवकाळी पावसामुळे एक निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. ज्या पडीत जमिनी होत्या या जमिनीत गवत उगण्यास सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. तर या अवकाळी पावसामुळे कुठेतरी शेतकरी संभ्रमात आहे, कारण शेतकऱ्यांचे बरेच कामं हे बाकी आहे. कारण पावसाळा हा 7 जूनपासून लागतो, त्यामुळे शेतकरी मे महिन्यातच सर्व कामं या ठिकाणी आटपून घेतात. पण या मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाल्यामुळे शेतकऱ्यांचे बरेच कामं या ठिकाणी बाकी आहे. कोणाचे नांगरणं बाकी आहे, कोणाचे शेतामध्ये तसेच मक्का बाजरीचं पीक त्या ठिकाणी उभे आहे. तर कुठेतरी शेतकरी या पावसामुळे संभ्रमात आहे आणि या अचानक पडलेल्या पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसानही या ठिकाणी झालेलं आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून हवामान खात्याला व आपले पंजाबराव डख साहेब यांना एक विनंती करतो की शेतकरी आता संभ्रमात आहे की नेमकी पेरणी कवा करावी, तर आपण योग्य त्यावेळी या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे, जेणेकरून ते संभ्रमात राहणार नाही आणि त्यांच्या या